हाय, हॅलो, नमस्कार. मी सुनीता. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहोत मूलचंद अँड सन्स या शॉपमध्ये, जे की लोकेटेड आहे लक्ष्मी रोड, म्हणजे तुळशी बागेच्या अगदी जस्ट अगोदर थोडंसं हे तुम्हाला शॉप काका हलवाई जे शॉप आहे त्याच्या समोरच तुम्हाला अपोजिट साईडला हे मूलचंद अँड सन्स हे शॉप पाहायला मिळेल. तर इथं आज आपण स्पेशली गडवाल जे पॅटर्न आहे त्या साड्यांचा आज स्पेशली कलेक्शन पाहणार आहोत. व्हिडिओ काढायला माझ्यासोबत आज माझ्या भावाचा मुलगा आहे, तो स्पेशली आलेला आहे. <laughs> त्याला व्हिडिओत यायचे की मग चला आज तुम्हाला पण व्हिडिओ मध्ये यायचे तुझ्या, तर तो पण इथं बसलेला आहे. <laughs> त्याचं पण स्वतःच चॅनल आहे, त्याने पण युट्यूबचं चॅनल चालू केलेलं आहे. चला तर मग आपण आज गडवाल साड्यांचं स्पेशली कलेक्शन पाहूयात.
हे बघा, ही ब्लॅक साडी इरकलमध्ये ब्लॅक साडी 640 ला भेटेल फक्त तुम्हाला.
अच्छा.
ही प्लस वगैरे डिझाईन आहे, प्लसची डिझाईन आहे त्याच्यामध्ये. ब्लॅक साडी संक्रांती स्पेशल.
हा.
असं पदर याचा इरकल मध्ये असे गोंडे वगैरे भेटून जाईल तुम्हाला.
हा.
काटे वगैरे, नाजूक काट वगैरे आहे याच्या.
अच्छा.
साडी आहे पूर्ण ऑलराऊंड. याच्यामध्ये तुम्हाला नाही का सिमिलर म्हणजे याचा सेमच ब्लाउज पीस येतो या साडीमध्ये.
हा.
रनिंग मध्ये ब्लाउज पीस असतं.
अच्छा.
ही काठपदर मध्ये आहे. ही बघू शकता कॉपर मध्ये काठ ब्लॅक साडी संक्रांतीसाठी स्पेशल आहे.
ब्लॅक साड्या पण आता संक्रांतीसाठी थोड्याशा पाहून घ्या. हा.
संक्रांत स्पेशल साडी मी तुम्हाला साड्या दाखवत आहे. हे बघा, ही मोठी काठ आहे, म्हणजे खालची काठ आहे, ही खोसण्याचा पदर आहे.
हो. हा हा. अच्छा.
ही अशी बारीक बारीक डिझाईन आहे, असे फ्लावर डिझाईन आहे त्याच्यामध्ये.
हम्म.
असा भरगच्च पदर आहे.
हम्म.
कॉपर मध्ये शक्यतो मागणी भरपूर असते कस्टमरची. कॉपर मध्ये काठपदर घेतले जातं.
हा. अच्छा.
सध्या कॉपर मध्ये साड्या भरपूर चालतात रनिंग मध्ये.
हम्म हम्म. प्राइस काय आहे साडीची?
याची प्राइस फक्त 770 रुपयाला भेटून जाईल मॅम तुम्हाला.
हा.
मुलचंद सन्स मध्ये फक्त 770 ला.
अच्छा.
बघू शकता तुम्ही, लेबल सुद्धा बघू शकता, ओनली 770 ला.
हो, आणि कपडा फार सॉफ्ट आहे एकदम.
कपडा मऊ आहे.
हम्म.
तेव्हा कशी पण साडी तुम्हाला बसू शकते.
हम्म.
ही चंद्रकोर आहे साडी.
हम्म.
चंद्रकोर मध्ये सुद्धा साडी आलेली आहे. ही तुम्हाला भेटेल 1360 ला साडी. असा पदर आहे, ब्लॅक आणि रेड मध्ये कॉम्बिनेशन आहे.
अच्छा. हम्म. हम्म.
असं याचा कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाउज पीस आहे.
अच्छा.
अशी याची मोराची डिझाईन वगैरे ब्लाउज पीसला, सॉरी काटाला अशी मोराची डिझाईन आहे.
हम्म. हम्म.
नाजूक चंद्रकोरची डिझाईन तुम्ही बघू शकता, नाजूक चंद्रकोरची डिझाईन आहे.
हा.
अशी ना ब्रॉकेट वाला याच्यामध्ये ब्लाउज पीस आहे,
अच्छा.
ओनली ब्रॉकेट मध्ये फक्त.
हम्म.
नेक्स्ट तुम्हाला नथ मध्ये सुद्धा भेटेल. याची सुद्धा ब्लॅक आणि रेड मध्ये कॉम्बिनेशन.
ब्लॅक साड्यांचं पण आपण स्पेशली कलेक्शन दाखवते, म्हणजे गडवालचं कलेक्शन दाखवते. पण चला आता संक्रांतीमुळे दोन चार साड्याही आपण तुम्ही पाहून घ्या यांच्याकडे कशा आहेत त्या आणि किती रेंज पर्यंत आहेत.
याची 1260 ला याची पैठणी काटे, चटई, बॉर्डर वगैरे, नथ वगैरे आहे.
हम्म. हम्म.
छोटी छोटी नथ आहे याच्यावरती.
अच्छा.
असं पदर वगैरे आहे.
हम्म.
अच्छा.
हे घ्या. याची सुद्धा ब्रॉकेट मध्ये ब्लाउज पीस याचा. अशी नथ वगैरे नाजूक दिसते.
यात आपल्याला लहान बुट्ट्या हव्या असेल तर लहान पण भेटतात का?
लहान बुट्ट्या पाहिजे, लहान बुट्ट्या सुद्धा भेटू शकतात. मोठी शक्यतो तर मोठी छान वाटते डिझाईन वगैरे.
हा का? नाही नाही, काही काहींचं म्हणजे स्वतःच हे असतं.
काय फॅन्सी मध्ये बारकीमध्ये सुद्धा भेटून जाईल तुम्हाला.
हा. हा.
तशी पाहिजे असली तर अशी सुद्धा बारीक एकदम नाजूक आहे.
हा.
तुम्ही आताच म्हणला बारीक पाहिजे तर बारीक सुद्धा भेटू शकते. आणि ही मोठी मध्ये नथ मध्ये छोटी सुद्धा भेटू शकते. हे मुनिया पैठणी, ब्लॅक मध्ये मुनिया पैठणी.
अच्छा. हम्म हम्म. अच्छा.
हे बघा मुनिया पैठणी मध्ये.
मस्त. आणि हे छान घेतलंय ना एकदम पदराचं कलर कॉम्बिनेशन ब्लॅक वर खूप छान वाटतं हे.
हा ब्लॅक मध्ये पहिली संक्रांत जेणेकरून ज्यांची असू शकते त्यांना तर नक्कीच भेट द्या येईल या शॉपला, त्यांना भेटून जाईल.
हा. हो. हम्म.
तसे तुम्ही गडवालचं हे बघा, हे गडवालमध्ये असे कलर आहेत, 5-6 कलर तुम्हाला भेटून जाईल.
हा.
वाईन शेड, मरून शेड, हे फक्त एवढंच की तुम्हाला नाही का असे शेड नाही का लाईट वेट कलर याचे तुम्हाला 920 930 ला भेटून जाईल.
हम्म. हा. हम्म. अच्छा.
असं पदर वगैरे आहे.
हम्म.
तेव्हा कलर ब्लाउज पीस नाही का कॉन्ट्रास्ट मध्ये असतात मॅडम.
आणि याचं ब्लाउज पीस कसं असतं? हा.
हा ब्लाउज पीस आहे, हा पदर आहे.
अच्छा.
हे बघा कलर वगैरे लाईट वेट कलर पण आहेत, लाईट कलर आहे, डार्क कलर आहे, मरून शेड आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हे बघा याचा हा ब्लाउज पीस आहे, याचा हा पदर आहे, ते अशी काट येईल.
हा. हा.
हे 920 ला भेटून जाईल तुम्हाला साडी.
अच्छा. छान मस्त काट आहेत.
तुम्हाला फोटोशूट वगैरे करायचं असेल, फोटो शूट करायला बरं. हे बघा हे कलर एक भेटेल तुम्हाला, हा एक कलर येऊन जाईल, maroon shade, dark wine shade, parrot green colour, हे बघा निळा कलर, रामा कलर, असे भरपूर शेड आहेत आमच्या इथे मुलचंद मध्ये.
हा. अच्छा. हा. अच्छा. हम्म. हम्म.
हे बघा पिस्ता शेड, तर काही मरून शेड,
हो, मस्त. ही एक ओपन करून दाखवा बरं साडी. कलर छान आहे त्या याचा मस्त.
म्हणजे एजेड लोकांना हा शेड कलर वगैरे जास्त करून छान वाटेल.
छान वाटतो हा कलर, म्हणूनच म्हटलं ओपन करून दाखवा.
हा कलर छान वाटतो कॉम्बिनेशन.
मस्त. आणि काठ पण फार नाजूक आहे साडीचे.
हे काठचे तुम्ही नाजूक बघू शकता, ही काठ अशी येऊन जाईल तुम्हाला.
हो.
हे असा ब्लाउज पीस आहे मॅम, पूर्ण प्लेन ब्लाउज पीस असतो.
कॉन्ट्रास्ट मध्ये आहे ना?
हा कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस असतो साड्यांचे.
हा.
हे असे पदर आहेत, हे असे गोंडेचे, एकदम चापून बसण्यासारखी साडी.
हा. हो.
किती व्यक्ती हेल्दी असली ती 920 ला साडी, किती जरी हेल्दी असली ना त्या व्यक्तीला हमखास ही साडी बसण्यासारखी आहे, एकदम चापून बसण्यासारखी आहे.
आणि 920. हा. हा. अच्छा. हम्म.
तुम्ही जितके हेल्दी असाल तितके तुम्हाला साडी चापून बसणार नाही.
हो.
पहिली गोष्ट ही साडी का तुम्हाला छोटी पडण्यातली नाहीये, कॉटनची आहे, प्युअर कॉटन साडी आहे.
आणि कॉटनची साडी असल्यामुळे म्हणजे हा गडवालमध्ये म्हणजे आता गरमीत म्हणा थंडीत म्हणा फार छान साड्या घालायला ज्यांना गरमीचा त्रास होतो त्या लोकांसाठी तर फारच उत्तम अशा साड्या आहेत त्या.
ही साडी आहे गडवाल मधलीच, ही 540 ला आहे ओनली.
हम्म.
आणि हे असे काटे येते, तसे तसे गोंडे आहेत त्या साडीला.
हम्म.
हा ब्लाउज पीस आहे, अशी साडी पुन्हा छाप आहे साडीवरती.
हम्म. पदर कुठला येईल पदर?
पदर हा पहिलाच आहे मॅम साडीचा. दोन मिनिटं.
अच्छा, हा.
हा पदर आहे, हे गोंड्याचा हा पदर आहे.
अच्छा. हम्म हम्म.
कॉन्ट्रास्ट मध्ये असल्यामुळे पदर आणि हे सिमिलर होते.
हम्म. अच्छा.
हे बघा, त्याच्यामध्ये कलर वगैरे येते तुम्हाला.
हा.
हे बघू शकता तुम्ही, असा पदर आहे,
पदर, हा, पदरचे काठाची डिझाईन छान आहे, मस्त.
काटाची डिझाईन छाप आहे.
आणि पदर पण हा असा कॉन्ट्रास्ट मध्ये येईल तुम्हाला.
हे बघा, 540 ला आहे ओनली.
हम्म.
त्याच्यामध्ये हे बघा,
540 रुपये. ओके.
हे बघा,
कलर फार छान, लाईट वेट मस्त कलर आहे, एकदम लाईट कलर.
हे बघा,
आणि साड्या पण अशा हलक्या आहेत, चापून चोपून बसणार आहेत.
हे बघू शकता तुम्ही, चापून बसा साड्या आहेत या.
हम्म. कलर कॉम्बिनेशन बघा.
असे कलर वगैरे बघू शकता तुम्ही.
हम्म.
हे बघा, एकदम साऊथ लुक सारखं वेअर केला तरी छान वाटतात, साधं सिंपल.
हा. हम्म. काठ फार अप्रतिम आहेत आहे या साड्यांचे.
हे चटे बॉर्डर सगळं काटे आहेत, त्याचे नाही का इरकल सारखे काटे आहेत,
हा. हम्म.
बघू शकता तुम्ही असे कलर.
मस्त.
हे गडवाल आहेत, गडवाल मधलाच पॅटर्न आहे हा सुद्धा.
हम्म. हम्म.
फोटोशूटला वगैरे असे लाईट वेट कलर बरे पडतात.
अच्छा.
फोटोशूटला अतिम प्रतिम म्हणजे भारी वाटतात असे कलर घातल्यानंतर.
हम्म हम्म. अच्छा.
असे काटे चटे बॉर्डर सगळे काटे, नारायणपेठ मध्ये पण असे काटे वगैरे येऊन जातात तुम्हाला अशा लाईट वेट.
हम्म.
प्रवास मध्ये तुम्हाला योग्य साड्या घालायला अशा बऱ्या पडतात प्रवासामध्ये, टोचत नाही, चापून बसतात.
हा. अच्छा, प्रवासामध्ये. हो, म्हणजे टोचत नाही काय नाही. हा.
प्रवास तुम्ही 24 तासाचा प्रवास असो, 8 तासाचा प्रवास असो, त्या प्रवासमध्ये तुम्हाला अशा साड्या बऱ्या पडतात.
हो. अच्छा. हम्म.
एजेड लोकांना सुद्धा असे कलर वगैरे छान वाटेल. हे असे डोंगर साठी म्हणजे असे हे टेम्पल वाईज म्हणजे हे तुम्हाला हे दिलेले आहेत, टेम्पल बॉर्डर दिलेली आहे अशी.
हा. हो हो, टेम्पल बॉर्डर. हम्म. कलर कॉम्बिनेशन छान आहे, ग्रे कलरची साडी पण.
ग्रे कलर आहे. नवरात्रामध्ये ग्रे कलर काय भेटत नाही, ग्रे कलरची ग्रे कलर
हो हो. आणि ग्रे कलरला कॉम्बिनेशन फार मस्त दिलेलं आहे.
ऍक्च्युली काय ब्लॅक कलर असते, मग आम्हाला खूप सारे कस्टमर म्हणले की तुम्ही ब्लॅक कलर ऍक्च्युली काय ग्रे कलर ब्लॅकच खूप खूप असते, मग तुम्ही दुसरी का देत नाही.
हा. ग्रेला ब्लॅक कलर. हा हा. हम्म.
मग आम्ही कारागिरांना सांगितलं की तुम्ही आम्हाला जरा वेगळं काहीतरी द्या.
हो.
मग कारागिरांना आम्हाला असं टेम्पल वाईज आम्हाला लेस दिलेली आहे बॉर्डर, तुम्ही बघू शकता अशी.
हम्म हम्म.
ही ओनली फक्त 640 ला आहे,
हम्म. 640 रुपयाला आहे का? वाव, मस्त.
640 ला आहे. चापू बसणारी साडी आहे.
हो, आणि कलर कॉम्बिनेशन बघ.
तुम्ही याला इस्त्रीची गरज काहीच नाही, जर धुवून म्हणजे झटके मारून ठेवली तरी व्यवस्थित बसून जाते.
हा. हम्म हम्म.
हे बघा असा पदर आहे हा, अशी साडी आहे.
अच्छा. हो, मस्त.
खूप छान सूत आहे. साडीचं सूत पण फार छान आहे आणि कलर कॉम्बिनेशन मुळात मला फार आवडलं याचं. मला स्वतःला स्पेशली फार छान आवडलं हे.
कापू बसण्यासाठी साडी.
हो, आणि खूप ग्रे कलर म्हणजे आतापर्यंत आपण शक्यतो ब्लॅकच कॉम्बिनेशन पाहिले, पण हे छान वाटतंय एकदम.
तुम्ही नेक्स्ट बघू शकता की ब्लॅक मध्ये साडी, चटईमध्ये मोठी काट आहे, ब्रॉड काट आहे.
हा.
ह्याच फॅब्रिक मध्ये, कॉटन मध्ये फॅब्रिक मध्ये आहे, इरकल मध्ये, गडवाल इरकल. हे बघा, अशी मोठी काट आहे याची, ब्लाउज पीस आहे, हा पदर आहे, तशी ती काट आहे चटई बॉर्डर आणि पैठणी काट आहे त्याला.
अच्छा. हा. अच्छा.
अशी गोंडे वगैरे आहेत, नेसल्यानंतर अप्रतिम वाटते साड्या.
अच्छा.
हे बघू शकता तुम्ही,
हो.
त्याला इस्त्रीची गरजही नाहीये.
मस्त. आणि कलर छान आहे, सॉफ्ट साडी आहे, ब्लॅक कलर.
याला सुद्धा कॉन्ट्रास्ट भारी आलेला आहे वाईन शेड मध्ये याला सुद्धा.
हा हा. अच्छा.
ऍक्च्युली काय ब्लॅक ला रेडच येते, पिंक येते, रेड येते, ग्रीन येते, पण याला ब्लॅक वाईन आलेली आहे.
हा हा हा. हो. अच्छा. खूप सुंदर सुंदर अशा गडवालमध्ये आज आपण साड्या पाहिलेल्या आहेत. तर तुम्हाला माझं आजचं कलेक्शन कसं वाटलं मला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.